नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत एक आळीनाशक. आता आळीनाशकचा व्हिडिओ आज बनवण्याचं कारण म्हणजे बहुतेक नव्वद टक्के, कमीत कमी ऐंशी टक्के तरी शेतकरी इमामिक्टिन बेन्झोएट पाच टक्के घटक असणारं हे आळीनाशक आपल्या कुठल्याही फवारणीमध्ये वापरतात. आणि कपाशीच्या फवारणीमध्ये शेतकरी पाच ते सहा फवारण्या जर करत असेल, त्यामधल्या जर आळीनाशकाचा वापर तो चार फवारण्याला करीत असेल तर कमीत कमी दोन फवारण्या तरी शेतकरी इमामिक्टिन बेन्झोएटचा वापर करत आलाय. पण शेतकरी मित्रांनो, जसं आपण प्रत्येक वेळेस कीटकनाशक बदलतो की कीटकांमध्ये रेजिस्टन्स तयार होतो, रोग पार म्हणजे प्रतिकारक क्षमता आपल्या औषधाप्रती तयार होते, त्यासाठी आपण वेगवेगळे कीटकनाशक निवडतो. तसंच आपल्याला आळीनाशकामध्ये देखील वेगवेगळे आळीनाशक प्रत्येक फवारणीमध्ये निवडणं गरजेचे आहे. आपण या फवारणीमध्ये जर एक कीटकनाशक मारलं तर दुसऱ्या फवारणीमध्ये वेगळं घेतो, तिसरीमध्ये वेगळं घेतो. पण आपण या फवारणीमध्ये जर तुम्ही इमामिक्टिन मारलं तर पुढच्या फवारणीला तुम्ही प्रोपेक्स सुपर घ्याल घ्याल आणि परत एकदा पुढच्या तुम्ही इमा इमामिक्टिन बेन्झोएटच घ्याल. त्यामुळे आपल्याला प्रोपेक्स सुपर नंतर परत इमामिक्टिन नको, परत आपल्याला नवीन कीटकनाशक घेणं गरजेचे आहे. जसं आपण बुरशीनाशकामध्ये बी प्रत्येक फवारणीला बुरशीनाशक वेगळं घेतो, त्या पद्धतीने आपण आळीनाशक देखील वेगळं घेणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी महाराष्ट्राच्या या चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपण आदामा कंपनीचं बॅराझाईड या आळीनाशकाबद्दल माहिती देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, यामध्ये नोवालुरान पाच पॉईंट पंचवीस टक्के प्लस त्यासोबत आपल्याला इमामिक्टिन बेन्झोएट झिरो पॉईंट नऊ टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळतं. यामध्ये देखील इमामिक्टिन बेन्झोएट आहे, पण यामधील जे इमामिक्टिन बेन्झोएट आहे ते कॉन्टॅक्ट ॲक्शनमध्ये आपल्याला बघायला मिळतं आणि ट्रान्सलिमिनार ॲक्शन देखील यामध्ये आहे. त्यामुळे आपल्याला कॉन्टॅक्टमध्ये याच्या आळ्या आल्यानंतर ताबडतोब रिझल्ट शंभर टक्के बघायला मिळणार आहे. आणि नोवालुरान जे आहे ते एक I G R म्हणून आहे, जे की इन्सेक्ट ग्रोथ रे रेग्युलेटर आहे, जे की कीटकांची पुढील पिढी निर्माण होण्यापासून वाचवतं. आणि पुढील पिढी जर निर्माण झालीच नाही तर आपल्या कपाशीवर कुठल्याही पिकावर अळीचे नियंत्रण आपल्याला चांगल्या पद्धतीने बघायला मिळेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण करताना तीस एम एल प्रतिपंपासाठी याचा वापर करू शकतो आणि आपण बदलून बदलून जर अळीनाशक वापरलं तर आपल्याला फायदा नक्कीच होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, प्रत्येक वेळेस इमामिक्टिन बेन्झोएट पाच टक्के घटक असणारा आपण अळीनाशक न वापरता फवारणीमध्ये अळीनाशकाचा बदल करा आणि आपल्याला उत्तम रिझल्ट बघायला मिळणार आहे. याची रिझल्ट खूपच जबरदस्त आहे, आपण याचा वापर नक्की करू शकता. शेतकरी मित्रांनो, जसं आपण बुरशीनाशक आणि बाकीचे कीटकनाशक बदलतो तसं आपण अळीनाशक देखील नक्की बदला. प्रत्येक वेळेस एकच अळीनाशक आपण फवारू नका. ते प्रत्येक वेळेस एकच फवारल्यामुळे देखील आळ्यामध्ये प्रतिकारक क्षमता त्या कीटकनाशकाप्रती वाढत आहे, त्यामुळे आपल्याला अळीनाशक बदलणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.